देवळालीत सर्पमित्रांनी रेस्क्यू केला अतिविषारी रसेल वायपर. मंगळवारी रात्रीच्या सुमारास देवळाली कॅम्पच्या सह्याद्रीनगर भागात एका सर्पमित्राने रसेल वायपर अर्थात घोणस या अतिविषारी सर्पाला रेस्क्यू केले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. सह्याद्रीनगर येथील रहिवासी सुवर्णा जाधव यांच्या घरालगत मंगळवारी रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या सुमारास एक अजगरासदृश सर्प त्यांच्या नजरेस पडला. त्यामुळे त्यांची पाचावर धारण बसली. प्रसंगावधान राखून त्यांनी त्वरित सर्पमित्र विशाल उघडे यांना पाचारण केले. पाहणी केल्यानंतर त्यांनी तो सर्प अतिविषारी घोणस अर्थात इंग्रजीत रसेल वायपर सर्प असल्याचे उपस्थितांना सांगितले आणि अधिक वेळ न दवडता त्वरित घोणसला एका प्लॅस्टिकच्या बरणीत बंद करून नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यासाठी नेले. घोणस हा महाराष्ट्रातील चार प्रमुख विषारी सर्पांपैकी एक साप आहे. हा अतिविषारी साप असल्याने याने दंश केल्यानंतर त्वरित वैद्यकीय उपचार न घेतल्यास अवघ्या काही मिनिटात बाधित व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. सध्या उन्हाच्या झळांनी जमिनी तापत असल्याने जमिनीखालील बिळात असलेले सर्प थंडाव्याच्या दिशेने बाहेर पडत आहेत. उष्णतेच्या तीव्र झळा मनुष्य प्राण्यांनाच नव्हे तर मुक्या प्राण्यांनाही बसू लागल्या आहेत. जो तो आपला जीव वाचवण्यासाठी उन्हाच्या काहिलीपासून शीतलता मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. सरपटणारे प्राणी देखील त्याला अपवाद नाहीत. त्यामुळे नागरिकांनी घराच्या बाहेर आपल्या परिसरात वावरताना काळजी घेणे गरजेचे आहे. घोणस हा भारतातील सर्वात जास्त सर्पदंशामुळे होणाऱ्या मृत्यूला जबाबदार असणारा सर्प आहे. सहसा हे साप हिवाळ्यात बघायला मिळतात. मात्र सध्या होणाऱ्या बेसुमार जंगलतोडीमुळे सापांचा अधिवास झपाट्याने नष्ट होत असल्याने मानवी वस्तीमध्ये विषारी बिनविषारी सापांचा आढळ ही एक सामान्य बाब झाली आहे. घोणस सापाला बघितल्यावर लोक अजगर म्हणून फसतात आणि पकडण्याचा आगाऊपणा करतात. मात्र घोणस हा साप अत्यंत रागीट तसेच चपळ असल्याने अचूक वार करून आपल्याला काही कळायच्या आत चावा घेतो व त्याचे विष आपल्या शरीरात सोडतो. घोणस सापाचे विष अतिशय जहाल असे हिमोटॉक्सिक प्रकारचे असते. हे विष मुख्यतः रक्ताभिसरण संस्थेवर हल्ला चढवते. विषाच्या गुणधर्मामुळे रक्तातील गुठळ्या करू शकणाऱ्या प्रथिनांचा नाश होऊ लागतो. त्यामुळे दंशानंतर जखमेतून भळभळा रक्त वाहते. नंतर नाकपुड्या, कान, लघवी वाटे तसेच गुदद्वारातून रक्तस्राव होतो. घोणस चावल्यानंतर रुग्णाला लवकरात लवकर वैद्यकीय उपचार मिळणे अत्यंत गरजेचे आहे. सर्पदंशावर प्रतिविष देणे हाच सर्वोत्तम उपाय आहे.
जे जिल्हा शासकीय रुग्णालयात मोफत दिले जाते. त्यामुळे सर्पदंश झालेल्या रुग्णाला मानसिक धीर देण्याबरोबरच तो रुग्ण लवकरात लवकर जिल्हा शासकीय रुग्णालयात कसा पोहोचेल याची खबरदारी घेतली पाहिजे. कुठलेही आयुर्वेदिक किंवा घरगुती उपाय करू नये. तसेच कुठल्याही मंदिरात किंवा बुवा बाबांकडे नेऊन तंत्रमंत्राने विष उतरेल अशा अंधश्रद्धेत वेळ घालून रुग्णाचा जीव धोक्यात घालू नये, असे आवाहन सर्पाभ्यासक विक्रम कडाळे यांनी केले आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.